तुम्ही विचार करा, हरियाणामध्ये आता निवडणूक लागली, हरियाणाची विधानसभेची निवडणूक लागली. भारतीय जनता पक्षाची अवस्था अशी आहे का हरियाणामध्ये जागा आहेत नव्वद, भारतीय जनता पक्षाला वीस पंचवीस जरी जागा मिळाल्या तरी डोक्यावरून पाणी अशी परिस्थिती आज हरियाणामध्ये. हरियाणामध्ये काय बघायला मिळतं? परवा एक मंत्री, हरियाणा सरकारमध्ये असलेले मंत्री त्यांच्या मतदारसंघामध्ये प्रचाराला गेले, लोकांनी मतदारसंघात घुसू दिलं नाही. भारतीय जनता पक्षाच्या अनेक उमेदवारांची ही परिस्थिती आहे की मतदारसंघात लोक येऊच देत नाहीत. कारण काय माहितीये भावांनो? कारण जेव्हा या भारतीय जनता पक्षाने तीन काळे कायदे आणले होते, तीन काळे कृषी कायदे आणले होते, शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारे कायदे आणले होते, त्यावेळी या भारतीय जनता पक्षाला या हरियाणातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी, उत्तर भारतातल्या शेतकऱ्यांनी विरोध केला होता. वर्षभरापेक्षा जास्त आंदोलन चालू होतं. ट्रॅक्टर ट्रॉल्या भरभरून लोक दिल्लीच्या दिशेने निघाली होती आणि दिल्लीच्या सीमांवर, पाकिस्तानच्या सीमेवर कुंपण घालावं तसं दिल्लीच्या सीमेवर कंपाऊंड घातलं होतं, खिळे ठोकले होते, रस्ते खणून टाकले होते, लाठीचार्ज केला होता, अश्रुधुराचा मारा केला होता. सातशे शेतकऱ्यांना जीव गमवावा लागला होता, हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. आज हरियाणातला शेतकरी काय म्हणतोय? आम्ही जेव्हा दिल्लीत येत होतो तेव्हा तुम्ही आमची वाट अडवली, आता तुम्ही मतदारसंघात येताय, आम्ही कश काय वाट सोडू?